नमस्कार. कवितार्थसाठी माझ्या काही गझल रचना या ठिकाणी मी सादर करतो. आपणास त्या आवडल्या तर अवश्य आपण सबस्क्राईब करावी ही नम्र विनंती. पहिली कविता आहे मी. असत्याचा मुडदा हा, असत्याचा मुडदा हा पाडून आलो असा मी. असत्याचा मुडदा हा पाडून आलो असा मी. सत्यासवे संवाद हा, सत्यासवे संवाद हा साधून आलो असा मी. असत्याचा मुडदा हा पाडून आलो असा मी. सत्यासवे संवाद हा साधून आलो असा मी. बांडगुळी सत्तेशी या, बांडगुळी सत्तेशी या भांडून आलो असा मी. बांडगुळी सत्तेशी या भांडून आलो असा मी. छचोर टिनपाटांना, छचोर टिनपाटांना तोडून आलो असा मी. असत्याचा मुडदा हा पाडून आलो असा मी. गारद्यांच्या गर्दीशी, गारद्यांच्या गर्दीशीही तंडून आलो असा मी. गारद्यांच्या गर्दीशीही तंडून आलो असा मी. झालेला कचरा असा झाडून आलो असा मी. झालेला कचरा असा झाडून आलो असा मी. अंधश्रद्ध माणसांना, अंधश्रद्ध माणसांना गाडून आलो असा मी. अंधश्रद्ध माणसांना गाडून आलो असा मी. दुर्गुणांची कबरती बांधून आलो असा मी. दुर्गुणांची कबरती बांधून आलो असा मी. असत्याचा मुडदा हा पाडून आलो असा मी. जगण्याचा विचार तो मांडून आलो असा मी. जगण्याचा विचार तो मांडून आलो असा मी. हा आशेचा सूर्योदय घेऊन आलो असा मी. हा आशेचा सूर्योदय घेऊन आलो असा मी. विझलो अजून नाही, विझलो अजून नाही पेटून आलो असा मी. विझलो अजून नाही पेटून आलो असा मी. हतबल माणसांना, हतबल माणसांना सांगून आलो असा मी. असत्याचा मुडदा हा पाडून आलो असा मी. सत्यासवे संवाद हा साधून आलो असा मी. दुसरी कविता आहे मोसम. माणसेही परागंदा, माणसेही परागंदा शोधतात नबा धंदा. माणसेही परागंदा, माणसेती परागंदा शोधतात नबा धंदा. दिसतो कुठे समर्थ डोळ्यांपुढे एक बंदा. दिसतो कुठे समर्थ डोळ्यांपुढे एक बंदा. धर्म झाला सत्तेचाही गोळा करी रोज चंदा. धर्म झाला सत्तेचाही गोळा करी रोज चंदा. कोण पुसे माणसांच्या सृजनाच्या नव्या छंदा. कोण पुसे माणसांच्या सृजनाच्या नव्या छंदा.
करतो चांगले त्याला, करतो चांगले त्याला, फाशीचा तयार फंदा. गेली ती जावोत वर्षे मोसम फुलावा यंदा. गेली ती जावोत वर्षे मोसम फुलावा यंदा. माणसे ती परागंदा शोधतात नवा धंदा. चिल्लर खूप झाली ती, चिल्लर खूप झाली ती, तो यावा रुपया बंदा. चिल्लर खूप झाली ती, तो यावा रुपया बंदा. माणसे ती परागंदा शोधतात नवा धंदा. दिसतो कुठे समर्थ डोळ्यांपुढे एक बंदा. दिसतो कुठे समर्थ डोळ्यांपुढे एक बंदा. तिसरी कविता आहे पाप. शिरजोर झाले केवडे अमाप झाले. शिरजोर पाप झाले केवडे अमाप झाले. रातोरात गांडुळांचे विषारी हे साप झाले. शिरजोर पाप झाले केवडे अमाप झाले. रातोरात गांडुळांचे विषारी हे साप झाले. आम्हीच निवडलेले, आम्हीच निवडलेले आमुचेच बाप झाले. शिरजोर पाप झाले केवडे अमाप झाले. सामान्य माणसांच्या जगण्यास ताप झाले. सामान्य माणसांच्या जगण्यास ताप झाले. दुरून दिसाया ऐसे धुंद इंद्र चाप झाले. दुरून दिसाया ऐसे धुंद इंद्र चाप झाले. हातातले आमुच्या हे फुटकेच माप झाले. हातातले आमुच्या हे फुटकेच माप झाले. शिरजोर पाप झाले केवडे अमाप झाले. भोवती आमच्या हे केवडाले व्याप झाले. भोवती आमच्या हे केवडाले व्याप झाले. शिरजोर पाप झाले केवडे अमाप झाले. रातोरात गांडुळांचे विषारी हे साप झाले. रातोरात गांडुळांचे विषारी हे साप झाले. चौथी कविता आहे नाही. खोटीच ती लोकशाही, खोटीच ही लोकशाही, खरी आहे झुंडशाही. खोटीच ही लोकशाही, खरी आहे झुंडशाही. सामान्य या माणसांना ठोकणारी ठोकशाही. सामान्य या माणसांना ठोकणारी ठोकशाही. ते त्यांचे जिणे विलासी, ते त्यांचे जिणे विलासी. आनंद ते बादशाही, आनंद ते बादशाही. फाटकी अमुची स्थिती, फाटकी अमुची स्थिती. त्यांचे सर्व आहे शाही, त्यांचे सर्व आहे शाही. खोटीच ही लोकशाही, खरी आहे झुंडशाही. खोटीच ही लोकशाही, खरी आहे झुंडशाही. जन्म तो मृत्यू प्रवास, जन्म तो मृत्यू प्रवास. सर्व सर्व तिथे शाही, सर्व सर्व तिथे शाही. आमुच्यासाठी तसले इथे मात्र काही नाही. आमुच्यासाठी तसले इथे मात्र काही नाही. खोटीच ही लोकशाही, खरी आहे झुंडशाही.
आता न मी थांबणार, आता न मी थांबणार, वर केली ऐशी बाही. आता न मी थांबणार, वर केली ऐशी बाही. घडवील मी भविष्य, घडवील भविष्य मी आणि सर्व सर्व काही. घडवील भविष्य मी आणि सर्व सर्व काही. खोटीच ही लोकशाही, खरी आहे झुंडशाही. सामान्य या माणसांना ठोकणारी ठोकशाही. खोटीच ही लोकशाही, खरी आहे झुंडशाही. धन्यवाद.